नमस्कार, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज सोलापूर लोकसभा चं मतदान सुरू असताना मोहोळमध्ये एक वेगळाच प्रकार आपल्यासमोर आला आहे. आज महिला काँग्रेसची अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आज आपल्यासोबत आहेत. आज त्यांचं म्हणणं आहे की हे जे मशीनची अदलाबदल करण्यात आले, हा प्रकार काय आहे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया.
नमस्कार. आत्ता काय झालं सकाळी की मुलींची शाळा इथं 96 आणि 98 बूथवर मशीनची सिरियल बदलली गेली असं मला आमच्या तिथल्या पोलिंग एजंटनं सांगितलं. मी लगेच तिथं गेले आणि पाहताना तो प्रकार माझ्या लक्षात आला. मग त्यांना तिथं मतदान मी थांबवलं आणि 1 नंबरची मशीन ही सुरुवातीला आणि 2 नंबरची मशीन ही नंतर अशा पद्धतीनं त्यांना करायला लावली. पण त्या अर्ध्या पाऊण तासामध्ये कित्येक मतं ही जी आमची हक्काची आहेत ती इतर उमेदवाराला गेली, याची खंत वाटते आणि याची दखल वरिष्ठ पातळीवरून घ्यावी असं मला वाटतंय.